आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले. मन आता स्वामी नामात रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंताच उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणवू लागले. या सर्वाच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे फक्त एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे. आमच्या डोक्यावर ना कोणत्या उद्योगपतीचा हात आहे, ना कोणत्या करोडपतीचा हात आहे, पण ज्यांचा हात आहे तो ह्या सर्व सृष्टीचा चालक आणि मालक ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. मित्रांनो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्कीच असतो. गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची आणि स्वामी भक्तीवर विश्वास असण्याची. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय माझं स्वामी आईवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही, कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध नक्कीच चांगले होणार. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशा वेळी आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्या सोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात, म्हणूनच ते आयुष्याच्या वाटेवर कधी कधी दुःख नशिबात टाकतात. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधा.
मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल तीच योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा, विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला नक्कीच होईल. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खसत नाही, तर माणूस तेव्हाच खसून जातो जेव्हा काही लोक आपले असून सुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. नियतीसमोर गुडघे टेकले तर नियती तुम्हाला नेस्तानुभूत करेल. मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज घ्याल तर नियतीसुद्धा तुमच्या समोर नतमस्तक होईल. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला इतकं देणार की तुमच्याकडे मागायला काहीच उरणार नाही. कांटों पर चलकर फूल खिलते हैं, विश्वास पर चलकर भगवान मिलते हैं. एक बात सदा याद रखना मेरे दोस्त, सुख में सब मिलते हैं लेकिन दुख में सिर्फ श्री स्वामी मिलते हैं. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यवहारिक राहायलाही शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही जण असुरी मजा लुटतात. ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनाचे सर्वात मोठे धडे शिकवतात. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडांच्या अवयवासारखी असतात. काही फांदीसारखी, जास्त जोर दिला की तुटणारी, काही काट्यासारखी, सोबत असून टोचत राहणारी, आणि काही मुळांसारखी, न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी.
ज्याचे कोणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जेथे अंधार आहे तेथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हारलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे स्वामी आहेत. जो अपंग आहे त्याला पळण्याचे बळ देणारे स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला हे सुंदर जग, सुंदर सृष्टी दाखवणारे स्वामी आहेत. ज्याची नाव बुडणार आहे त्याचे नाव किनाऱ्यावर आणणारे स्वामी आहे. सर्व करता आणि करविता स्वामी आहे. एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून तर पहा, तुमचे भाग्योदय होईल. आयुष्यात तुमच्या सर्व अडचणी सोडवू शकेल अशी व्यक्ती शोधू नका. तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही अशी व्यक्ती शोधून पहा. तुमच्या वाटेत आडवे खूप येतील, पायात पाय घालून पडतील. त्यांना घाबरून तुमचं उभं राहणं सोडू नका. guru पाहतोय तुम्हाला. नामस्मरण करणं कधीच सोडू नका. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाश तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराख करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं. मग ते आनंद असो किंवा प्रेम, दुःख असो किंवा वेदना. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.